विराट राष्ट्रीय लोकमंचतर्फे हिंगोली जिल्हा परिषद कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला. जिल्हा परिषद शिक्षण विभागात अपहार झाला असून त्याची चौकशी करावी अशी मागणी शिक्षण मंत्र्यांसह व जिल्हा परिषद मुख्याधिकारी, शिक्षण अधिकारी यांच्याकडे केली आहे. यासाठी आंदोलन करताना शासनाची प्रतिकात्मक प्रेत यात्रा काढण्यात आली. विराट राष्ट्रीय लोकमंच संस्थापक अध्यक्ष शेख नईम शेख लाल यांनी निवेदन दिले. निवेदनावर संचालक शेख इमान, ज्ञानेश्वर सोडगीर, सतीश लोणकर, कलीम खान, विशाल रणवीर, राजकुमार जावळे जयस्वाल यांच्या स्वाक्षरी आहेत. भ्रष्टाचारांवर 15 दिवसात कारवाई करून गुन्हा दाखल करा, अन्यथा पुन्हा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
शासनाची शवयात्रा काढून निषेध नोंदवित आहोत. याचे कारण असे की मागील 2 वर्षापासून हिंगोली जिल्ह्याची शिक्षणाचा दर्जा वाढवावा व शासनाने ज्या पद्धतीने शाळांवर खर्च केलेला आहे त्या पद्धतीचा शिक्षण द्यावा याकरिता आम्ही सतत प्रयत्न करीत आहोत. परंतु 2017-18पासून शिक्षण अधिकारी सोनटक्के जेव्हापासून आले तेव्हापासून आजपर्यंत त्यांचा एकमेव कार्यक्रम आहे लेखापरीक्षकाद्वारे लेखापरीक्षण करणे आवश्यक असताना त्याच पद्धतीने सर्व शाळांची 10 मानके पूर्ण करणे आवश्यक असताना इत्यादी अनेक प्रश्न गौण स्वरूपात असताना आम्ही मागणी करत आहोत की त्याची पूर्तता करून शालेय शिक्षणाचा दर्जा वाढवावा, परंतु याकडे कोणीही लक्ष देण्यास तयार नाहीत. याचा निषेध त्याच पद्धतीने आम्ही डॉक्टर इक्बाल उर्दू स्कूल या शाळेंचे शालेय पोषण आहाराची संपूर्ण कागदपत्रे माहिती अधिकारात प्राप्त करून जिल्हा परिषद प्रशासन व शासनाकडे सादर केलेली असताना सुद्धा जात नाहीत. आजच्या या माध्यमातून या सर्व प्रकरणावर तात्काळ चौकशी करून गुन्हे दाखल करावे या मागणीसाठी आम्ही आज उपोषण सुरू करून शासन व प्रशासनाची शवयात्रा करून निषेध नोंदवित आहोत. यानंतरही कारवाई न झाल्यास शासनाची गाढवावर धिंड काढून निषेध नोंदविण्यात येईल. याची सर्वस्वी जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील. याची नोंद घेऊन तात्काळ कारवाई करावी अशी मागणी आम्ही करत विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलच्या वतीने करत आहोत. धन्यवाद.
विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिल जिंदाबाद. विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिल जिंदाबाद. हे शिक्षण अधिकारीचं करायचं काय? हे शिक्षण अधिकारीचं करायचं काय?
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.